वंचित बहुजन आघाडीकडून सोलापुरातून पक्षाचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट झाल्यानं पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापुरात ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी महामेळावा घेत रणशिंग फुंकलं होतं. त्यांच्या भूमिकेचं इथं जोरदार स्वागत करण्यात आलं होतं. वंचित बहुजन आघाडीला MIMनं पाठिंबा देत ही आघाडी अधिक भक्कम केली. दरम्यान सोलापुरातून या आघाडीकडून नेमकं कोण लढणार याविषयीची उत्सुकता होती. सोमवारी याबाबत ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे इथून लढणार असल्याचे संकेत मिळाले. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याची माहिती मिळताच वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भारिप बहुजन महासंघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ एकत्रित आले. त्यांनी बाबासाहेबांना अभिवादन करत ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या उमेदवारीचा जल्लोष केला. जोरदार घोषणा देण्याबरोबरच लाडू वाटून आनंदही साजरा केला. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर धम्मपाल माशाळकर, भारिप जिल्हाध्यक्ष निशांत बनसोडे, वंचित बहुजन आघाडी कार्याध्यक्ष समीउल्लाह शेख, महासचिव विष्णू गायकवाड, नाना कदम, वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विक्रांत गायकवाड, रेश्मा मुल्ला, पल्लवी सुरवसे, धर्मेंद्र चंदनशिवे, ॲडव्होकेट बडेखान, विश्वभूषण इंगळे, बालाजी शिरसट आदींसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या विनंतीला मान देऊन सोलापुरातून निवडणूक लढवण्याचे संकेत दिले. ही आमच्यासाठी आनंदाची बाब असल्याची प्रतिक्रिया जिल्हाध्यक्ष डॉक्टर धम्मपाल माशाळकर तसंच कार्याध्यक्ष समीउल्लाह शेख यांनी दिली.
बहुजन महाआघाडी व भारिप बहुजन महासंघाचे सर्वेसर्वा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी आज सोलापूर लोकसभा निवडण्याचे संकेत दिलेले आहेत. त्यानिमित्तानं सर्व कार्यकर्त्यांमध्ये या ठिकाणी जल्लोषाचं वातावरण आहे. वास्तविक पाहता बाळासाहेब आंबेडकरांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडी व भारिप बहुजन महासंघ तसेच MIMच्या वतीनं गेली कित्येक महिने आम्ही बाळासाहेबांकडे विनंती अर्ज त्याच पद्धतीनं फोनवरून व प्रत्यक्ष भेटून त्यांनी लोकसभा निवडणूक ही सोलापूर मतदारसंघातूनच निवडावी असं आम्ही त्यांना विनंती करत होतो. त्याच अनुषंगानं बाळासाहेब आंबेडकरांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचे संकेत दिलेले आहेत आणि त्या संकेतानुसारच आम्ही आज या ठिकाणी ते उभारणार आहेत याचा आनंद या ठिकाणी आम्ही जल्लोष आम्ही खुश साजरा करत आहोत.
लोकसंख्या आहे, लेडीज, महिला, जेंट्स सगळं मुस्लिमांनी बाळासाहेबांनी भरपूर प्रतिसाद देणार आहे आणि त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहणार आहे.
वंचित बहुजन आघाडीला आम्ही तर पहिल्या सभेपासूनच लागलेलो आहोत. तयारी तर खूप जोरात आहे, ती तुम्हाला मताच्या रूपात कळेलच. त्यासाठी सगळ्यांना मी एकच सांगते की वंचित बहुजन आघाडीला मत द्या आणि प्रकाश आंबेडकरांना निवडून आणा.